नमस्कार. आहार योग्य मात्रेत घेतला तर निश्चित आरोग्य हे चांगलं राहतं. परंतु एक असा काही एक समज आहे की भरपूर जेवण केलं तर भरपूर आयुष्य चांगलं राहतं किंवा ताकद येते किंवा आयुष्य वर्धन होतं, वजन वाढतं, हे सगळे गैरसमज आहे. जेव्हा आहार हा सेवन केल्याच्या नंतर जठराग्नीमध्ये जातो तेव्हा प्रथम त्याला अग्नी हे महत्त्वाचा असतो. अग्नी जर प्राकृत नसेल तर कितीही अन्न खाल्लं तर निश्चित त्याचं आहार चांगला दर्जाचा निर्माण होऊ शकत नाही. तर आहार हे एक मात्रा ठरवलेली आहे. चार आमाशयाचे म्हणजे स्टमक या रिजनचे चार भाग करावे. त्याच्यामध्ये चार भागापैकी दोन भाग हे अन्नाने भरावा, एक भाग पाण्याने भरावा आणि एक भाग हवेसाठी मोकळा असावा. म्हणजे वात, पित्त आणि कफ हे तीन पद्धतीचे जे दोष आहेत ते खेळण्यासाठी किंवा त्याला मोकळी जागा पाहिजे किंवा अन्न जेव्हा पाचनक्रिया होते तेव्हा तिथं थोडी जागा पाहिजे. परंतु भरपूर असे रुग्णमंडळी आहे की अतिप्रमाणात खातात किंवा अन्न चावूनच खात नाहीत. अन्न चावून न खाल्ल्यामुळे ते तसेच गिळून घेणं किंवा तसेच निगळणं किंवा तसेच वरून ढकलणं असे प्रकार केल्याच्या नंतर आहाराग्नी, स्टमक याची मध्ये विकृती यायला लागतात आणि नंतर मोतीबिंदू, काचबिंदू, पोटाचे आजार आणि काही म्हणजे शरीरामध्ये जे व्याधीबल असतं ते सुद्धा कमी होतं आणि असंख्य आजार हे पोटाच्या आजारापासूनच चालू होतात. म्हणून कोणीतरी एक वाक्य असं म्हटलेलं आहे, जे राजमार्ग आहे तो फक्त पोटापासूनच चालू होतो आणि राजमार्ग म्हणजे आयुष्याचं राजत्व किंवा राज्यपण हे टिकवण्यासाठी पोट हे निश्चित चांगलं असणं गरजेचं आहे. नमस्कार.